यशोधन कम्प्युटर म्हणजे आपल्या भागातील एम एस सी I टीचे अधिकृत प्रशिक्षण व परीक्षा केंद्र. आमची वैशिष्ट्ये: प्रशस्त computer lab, latest computer, WiFi सुविधा, मालक हेच प्रशिक्षक, महिलांसाठी वेगळी बॅच व स्वतंत्र महिला प्रशिक्षक. आमच्याकडे नवीन व जुने कम्प्युटर, लॅपटॉप सर्वात स्वस्त दरात मिळतील. आमचा पत्ता राजेश कॉम्प्लेक्स, एस टी स्टँडच्या पाठीमागील इमारत, विटा.
नमस्कार, आपण पाहत आहात कृष्णा काळचे Geo Marathi News. विटा परिसरातील बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात या हेडलाईन्समधून.
अल्पावधीतच पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांसाठी संपूर्ण मार्गदर्शक म्हणून नावलौकिक मिळवणारे आणि भारतीय सेनेत कार्यरत असणारे लेखक दादासाहेब माने पाटील यांनी लिहिलेल्या यशाचा गुरुमंत्र या पुस्तकाला विद्यार्थ्यांकडून जोरदार प्रतिसाद. खानापूर तालुक्यातील करंजेगावचे सुपुत्र व भारतीय सेनेत कार्यरत असणाऱ्या दादासाहेब माने पाटील या अभ्यासू लेखकाने लिहिलेल्या यशाचा गुरुमंत्र या पोलीस भरतीच्या पुस्तकाला महाराष्ट्रात मोठी मागणी. नाशिक येथील नामांकित सूर्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांकडून होणाऱ्या मोठ्या मागणीनंतर लेखक दादासाहेब माने पाटील यांनी विद्यार्थ्यांना केले यशाचा गुरुमंत्र या पुस्तकाचे वाटप. अकॅडमीचे संस्थापक तुषार कैचे, समीर काकड, प्राची बोडके यांच्यासह विद्यार्थ्यांची उपस्थिती. ग्रामीण भागातील गावांतर्गत मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी पंचवीस पंधरा योजनेतून खानापूर मतदारसंघासाठी दोन कोटीचा निधी मंजूर, आमदार अनिल बाबर यांची माहिती. तर ग्रामीण भागातील रस्ते, सभागृह यासह अन्य कामांसाठी शासन दरबारी पाठपुरावा करून जास्तीत जास्त निधी मंजूर करण्याचा प्रयत्न केला, आमदार बाबर यांचे प्रतिपादन. वाळूज येथील विट्यातील आदर्श महाविद्यालयाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या राष्ट्रीय सेवा योजना विशेष श्रमसंस्कार शिबिराचा सांगता समारोप माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांच्या उपस्थितीत संपन्न. सरपंच मालन बाबर, उपसरपंच राजश्री बाबर, अरुण गायकवाड यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती. अल्पावधीतच तालुक्यासह जिल्ह्यातील इलेक्ट्रॉनिक क्षेत्रात नावलौकिक मिळवणाऱ्या विट्यातील श्री बालाजी इलेक्ट्रॉनिक्सचा प्रथम वर्धापन दिन उत्साहात संपन्न. ग्राहकांच्या सेवेसाठी सुरू करण्यात आलेल्या श्री बालाजी इलेक्ट्रॉनिक्सच्या माध्यमातून शुभ कार्यासह घरगुती वापरासाठी लागणारी सर्व प्रकारची उपकरणे माफक दरात उपलब्ध करून देत आहोत. तसेच उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर अगदी होलसेल दरात उपलब्ध करण्यात आलेल्या एसी कूलर व फ्रीज या उपकरणांचा ग्राहकांनी लाभ घ्यावा, बालाजी इलेक्ट्रॉनिक्सचे मालक प्रसाद माने यांचे आवाहन. खानापूर येथील जलहरी वृद्धाश्रमाच्या हाकेला धावला विट्यातील आम्ही विटेकर कल्चरल ग्रुप. जलहरी वृद्धाश्रमाला मदतीची गरज असल्याची माहिती मिळताच एक टन धान्यासह जीवनावश्यक वस्तू देऊन आम्ही विटेकर कल्चरल ग्रुपने पुन्हा दिले माणुसकीचे दर्शन. आदिवासी लोकांसह अनाथ, निराधार व प्रत्येक गरजूच्या मदतीला धावून जाणाऱ्या आम्ही विटेकर कल्चरल ग्रुपचे परिसरातून कौतुक. सांगली येथील चौकात टेम्पोने धडक दिल्याने विट्याचे वाहतूक पोलीस रामचंद्र खोत जखमी. शहीद अशोक कामटे यांच्या स्मरणार्थ आयोजित मॅरेथॉन स्पर्धेच्या बंदोबस्तासाठी गेलेल्या रामचंद्र खोत यांना दिली टेम्पोने धडक. अपघातानंतर उजव्या पायाला दुखापत झाल्याने रामचंद्र खोत यांच्यावर सांगली येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू. आणि आठ वर्षीय शाळकरी बालिकेचा विनयभंग केल्याप्रकरणी बामणी येथील अभिजित गौतम सोरटे याला विटा पोलिसांनी केली अटक. शाळेत जाताना बालिकेचा विनयभंग केल्याप्रकरणी पीडित बालिकेच्या आईने दिली पोलिसात फिर्याद.
निर्भीड, निपक्ष आणि पारदर्शी बातम्यांसाठी पाहत रहा फक्त कृष्णा काठचे Geo Marathi News.